शिवसेना पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त इंजिनियर निशांत औसरकर यांच्याकडून एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आला. आधार आश्रमातील अनाथ मुलांना मॅकडॉनल्ड कॅफेमध्ये अल्पोपहार देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणले. विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला राज्यात खवखवीत यश मिळाले. या यशामध्ये तरुणांचा मोठा सहभाग असल्यानं तसेच एक तरुण तडफदार इंजिनियर निशांत औसरकर यांनी लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला. कार्यक्रम होता अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर हसू. अंजनेरी येथील आधार आश्रमातील अनाथ मुलांना घेऊन मॅकडॉनल्ड कॅफेमध्ये एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस साजरा केला आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी हर्षदाताई गायकर, युवती सेना कार्यकारिणी सदस्य योगेश बेलदार, युवा सेना विस्तारक दिगंबर नाडे, युवा सेना महानगर प्रमुख शुभम पाटील, युवराज मोरे, संदीप गायकर, आयोजक इंजिनियर निशांत नरेश औसरकर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज आमचे युवा सेनेचे मित्र व पदाधिकारी निशांतजी औसरकर यांनी आज अतिशय असा वेगळा उपक्रम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. जे शेतकरी आत्महत्याग्रस्त होते त्यांच्या मुलांना मॅकडॉनल्ड्स आपण नेहमी बघतो, आपल्या घरातल्या मुलांना जसं आपण चांगलं खाण्यासाठी मॅकडॉनल्ड्सला नेतो, तसंच त्यांनी आपल्या घरातल्या मुलांसारखं त्यांना समजून मॅकडॉनल्ड्समध्ये बर्गर, पिझ्झा हे खाण्यासाठी त्यांना एक आणलेलं आहे. त्यांच्या इथे जाऊन नेहमीच त्यांना अन्नधान्य वाटप होतं, पण मॅकडॉनल्ड पिझ्झा खाणं हे लहान मुलांसाठी फार वेगळा अनुभव असतो. त्यांचं ते स्वप्नातलं असतं टीव्हीमध्ये बघितल्यामुळे. त्यांची ही जी हौस मजा आहे ती निशांतजी औसरकर यांच्या माध्यमातून आज पूर्ण होते. तसंच नुसतं त्यांना बर्गर पिझ्झा न देता शालेय साहित्य, पेन असेल, पॅड असेल आणि आमचे दिगंबर नाडे यांच्याकडनं त्यांना कॅडबरी चॉकलेट हे सगळं देण्यात आले. ह्या प्रसंगी आमच्या उत्तर महाराष्ट्राच्या निरीक्षक आदरणीय हर्षदाजी गायकर, तसेच महानगर प्रमुख दिगंबरजी नाडे, शुभम पाटील, युवराजजी मोरे, नयनजी शेजवळ हे सगळे उपस्थित राहिले. आज अक्षरशः आमच्यासाठी हा, आम्ही यंग मुलं आहे, आम्हाला आंदोलन आणि रस्त्यावर उतरणं हाच क्षण माहिती आहे, झेंडे उचलणे, घोषणा देणे, पण आज आम्ही ह्या अवस्थेतून आमचं मनसुद्धा हे एक संवेदनशील झालं व आम्हाला अश्रू अनावर झाले काही जणांना. असं ह्याच्यापुढे आम्ही सगळेच पदाधिकारी महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा तरी यांच्या आश्रमात जाऊन काही ना काही त्यांना ज्या उपयोगी वस्तू पडतील हे देण्याचा प्रयत्न करू.
पण इथे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज दादांच्या माध्यमातून इथे ह्या सगळ्या अनाथ आश्रमातल्या मुलांना इथे मॅकडॉनल्ड्समध्ये आणलं आहे. मला यासाठी आवर्जून सांगावंसं वाटते की मॅकडॉनल्ड्स झालं, त्यानंतर आपलं पिझ्झा हब झालं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्या आजकालच्या मुलांना ह्या हव्या हव्याशा वाटत असतात, या सगळ्याकडे त्याचं आकर्षण असतं. आणि आज ज्या गोष्टीमध्ये निशांत भाऊनी हात घातले ती अतिशय संवेदनशील घटना आहे किंवा मग संवेदनशील प्रकार आहे असं मला म्हणावं लागेल. कारण आपण बघतोय की राजकारणामध्ये हे राजकारण इतकं घाणेरड्या पद्धतीने होत चाललंय की ह्या खऱ्या अर्थाने शिवसैनिक हाच असतो की जो समाजकार्य हे खालच्यापर्यंत ज्याला खरंच सामाजिक म्हणून काही आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या अनुषंगातनं कामकाज करतो तो खरा शिवसैनिक असतो. आणि ते काम आज भाऊंच्या माध्यमातून होताना दिसतंय. आज आम्ही आता इथे आल्याला बघितलं की अगदी 3-3 4-4 वर्षाची मुलं आहेत, त्यांना आई-वडील नाहीये आणि या सगळ्या मुलांचा सांभाळ ह्या आश्रमाच्या माध्यमातून चाललाय आणि त्यांना हे सुचावं हे खरं तर आमचं एक भाग्य म्हणावं की आमचे शिवसैनिक अशा पद्धतीने देखील विचार करतात, आमचे युवासैनिक अशा मुलांच्यापर्यंत देखील पोहोचतायत, ही आमच्यासाठी निश्चित चांगली बाब आहे. पण मला इथे येऊन आज एवढं नक्की कळलंय की जे शिंदे साहेब गेल्या अनेक 2-2.5 वर्षामध्ये जे काम करतायत ते परिवाराचा एकनाथ नसून तर संपूर्ण संपूर्ण त्यांच्या महाराष्ट्राचा लोकनाथ म्हणून काम करतायत. हे मला इथे येऊन असं जाणवलं का तर आल्या आल्या सरांनी सांगितलं की साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं होतं आणि आमच्या मुलांची जे विचारपूस करून आम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या साहेबांनी दिल्या आहेत. म्हणजे आम्ही पोहोचण्याच्या आधीसुद्धा आमचे साहेब त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहे. त्यामुळे निश्चित आमचा नेता हा पक्षाचा प्रथम कार्यकर्ता म्हणून काम करतो हे आज देखील साहेबांनी सिद्ध केलं आहे. आणि मी आज ह्या सगळ्या ज्या आमच्या माऊली आहेत, ह्या सगळ्या मुलांनी त्यांच्या डोक्यामध्ये ज्या टोप्या घातल्या त्या टोप्यांवर त्यांनी लिहिलेलं आहे की आत्महत्या करू नका, हे आत्महत्या करणं हा पर्याय नाही आहे. त्यामुळे निश्चित मला ह्या माध्यमातून सांगावंसं वाटतंय की निश्चित परिस्थिती खालीवर होऊ शकते, पण माझी सगळ्या पालकांना, आजूबाजूचे जे कोणी माझ्या या माध्यमातून ऐकतायत त्यांना माझी कळकळीची विनंती की आपल्या मुलांना असं सोडून जाणं हे खरंच खूप वाईट दुर्दैव आहे. कारण की आपल्या आयुष्यातला खरा दागिना हे आपले आई-वडील असतात आणि तो जर हरवून गेला तर आपलं आयुष्य हे पूर्ण विस्कटून जातं. त्यामुळे निश्चितच आमच्या सगळ्या युवसैनिकांच्या वतीने इथे जे असलेले सगळेच आज भावनिक झाले. त्यामुळे निश्चित मी साहेबांच्या वतीनेही साहेबांनी त्यांना तेच सांगितलंय, साहेबांनी संदेश पण दिलाय की आत्महत्या करणं हा पर्याय नाही, त्यातनं निश्चितपणे मार्ग काढला जाईल. आणि 100% आता ही जी काही आम्ही युवसैनिक आहोत ती निश्चितपणे प्रत्येक महिन्यामध्ये या मुलांना आमच्याकडनं काही ना काही मदत होणार. आता दिगंबर भाऊंनी सांगितलं की आम्ही ताई त्यांना पायामध्ये घालायला चप्पलची व्यवस्था नाही तर आम्ही त्या चप्पलची व्यवस्था करून देतो. अशा पद्धतीने निश्चित आम्ही शिवसैनिक म्हणून शिवसैनिकांचं कामच आहे की 80% समाजकारण करणं आणि आम्हाला वाटतं की आम्ही 100% करू आणि निश्चितच समाजासाठी उपयुक्त असू. मी भाऊंचाही आमच्या पूर्ण निरीक्षकांच्या वतीने खूप सारं कौतुक करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबक येथील जे शेतकऱ्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे मुलं आहेत लहान लहान, तिथील आपण त्यांना इथून मॅकडोनाल्डमध्ये त्यांना आपण म्हणजे नाश्त्यासाठी आणलेले आहे आणि शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. एक्झाम पॅड आणि पेन वगैरे असं त्यांना साहित्य दिलेलं आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. तिथे उपस्थित योगेश भाऊ बेलदार, दिगंबर नाडे, युवती सेना अध्यक्ष हर्षदाताई गायकर ह्या उपस्थित आवर्जून उपस्थित राहिल्या, यांच्यामध्ये धन्यवाद मानतो, खूप आभार मानतो.
हे युवराज भाऊ आहेत. त्याच्यामुळे या मुलांना म्हणजे एकदम खूप गरीब, म्हणजे यांच्या आईवडिलांनी आत्महत्या केली आणि ते आधारतीर्थ आश्रममध्ये असतात. म्हणजे ते तर आपण ते खास आपल्याकडून आलेले आहेत, म्हणजे बस घेऊन आले इथे साहेबांचा वाढदिवस सेलिब्रेशन करायला आणि आपण त्यांचे त्यांचे पण खूप खूप धन्यवाद मानतो.
हा दे, ये दे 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 ये.
थांबा हो जरा, मध्ये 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 मध्ये. इथे बघ, इथे इथे.
तू ये ना मागे थोडीशी, हा अशी.
न्यूज पेक्षा लोक रील बघतात.
ओके.
या सगळ्या मावशी काकांना खूप चांगलं बळ मिळू दे यासाठी आपण त्या जिथं हनुमंतरायाचा जन्म झाला त्या पायथ्याशी आपण झालो, म्हणून यांच्यासाठी एक मारुती स्तोत्र सगळ्यांनी म्हणा. करा सुरुवात.